तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
बोराला खुर्द गावक्यांची ठाम भूमिका, बदली झालेले शिक्षक कायम ठेवा, अन्यथा आंदोलन. बुलडाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील आदर्श ग्राम बोराला खुर्द येथे नुकतेच एका महत्त्वाच्या शैक्षणिक प्रश्नावर तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. गावक्यांनी गट विकास अधिकाऱ्यांना निवेदन सादर करून शाळेतील बदली झालेले शिक्षक परत कायम ठेवावे अशी ठाम मागणी केली आहे. या मागणीस प्रतिसाद मिळाल्यास तीव्र आंदोलन उभारले जाईल असा इशाराही देण्यात आला आहे. गावातील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळेत कार्यरत असलेले शिक्षक डॉक्टर सुपडा इंगळे व योगेश वाघ यांची अलीकडेच बदली करण्यात आली आहे. हे दोन्ही शिक्षक विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी नेहमी प्रयत्नशील राहिले. त्यांच्या मार्गदर्शनामुळे शाळेच्या गुणवत्तेत सुधारणा झाली असून पटसंख्येतही लक्षणीय वाढ झाली आहे. शिक्षकांच्या कार्याचा गावाला अभिमान. या शिक्षकांचे आणखी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे ते सर्व धर्मांना समान सन्मान देत सामाजिक ऐक्य वाढवतात. यामुळे गावात शांतता व समभावाचे वातावरण निर्माण झाले आहे. पालक वर्ग तसेच शाळा व्यवस्थापन समितीला वाटते की अशा शिक्षकांच्या बदलीमुळे विद्यार्थ्यांच्या प्रगतीवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. गावक्यांनी दिलेल्या निवेदनात स्पष्टपणे नमूद केले आहे की शिक्षकांचा बदलीचा निर्णय तत्काळ रद्द करावा, अन्यथा गावक्यांना कठोर आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. हे आंदोलन केवळ गावापुरते मर्यादित न राहता व्यापक होण्याची शक्यता असल्याने प्रशासनाने या विषयाकडे गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक आहे. निवेदनावर गावक्यांचा ठाम पाठिंबा. सदर निवेदनावर गावाचे सरपंच पवन वाघ, पोलीस पाटील सौ दुर्गा वाघ, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप वाघ, सौ पुष्पा वानखडे, योगेश करागळे, सौ साक्षी रवींद्र तिजारे, सौ चित्रलेख तायडे यांसह तब्बल 65 ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या आहेत. या एकत्रित पाठिंब्यामुळे गावक्यांची भूमिका अधिक ठळकपणे पुढे आली आहे. गावक्यांचे म्हणणे आहे की विद्यार्थ्यांच्या भविष्याशी संबंधित निर्णय घेताना केवळ प्रशासनिक निकष न पाहता शैक्षणिक वातावरण व समाजाच्या हितालाही महत्त्व दिले पाहिजे. त्यामुळे शिक्षकांच्या बदलीसारखा गंभीर निर्णय घेताना स्थानिकांची मते विचारात घेणे आवश्यक आहे. शिक्षण विभागास निवेदन प्रेषित.
गावक्यांनी दिलेल्या निवेदनाची प्रत शालेय शिक्षण मंत्री, शिक्षणाधिकारी बुलडाणा तसेच संबंधित अधिकाऱ्यांना सुद्धा पाठवण्यात आली आहे. प्रशासनाने या मागणीची दखल घेतली नाही तर गावात लवकरच मोठ्या प्रमाणावर आंदोलन उभारले जाईल, असेही पालक वर्गाने स्पष्ट केले आहे. बोराला खुर्द येथील या घडामोडींमुळे ग्रामीण भागातील शैक्षणिक समस्या व शिक्षकांची भूमिका पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. शाळेतील शिक्षक हे केवळ अध्यापनापुरते मर्यादित नसून गावाच्या सामाजिक जीवनातही त्यांचे योगदान महत्त्वाचे असते, हे यावरून अधोरेखित होते. JALGAON UNNATI NEWS चॅनलकरिता राजेंद्र ससाणे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.